दर्शनासाठी. आज अमावस्येची सेवा चालू आहे केंद्रामध्ये आणि पावसामुळे थोडंसं शेड्यूल थोडंसं चेंज झालेलं होतं आणि पावसामुळे काय झालेलं, लोकांना बसायला जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे काल सेवा रद्द झाली म्हणून सांगितलेली होती. परंतु सेवा ही घ्यावीच लागते, त्यामुळे थोडेसे सेवेकरी प्रतिनिधी स्वरूपात किंवा इतर सेवेकरी आलेले होते. त्यांना घेऊन ही सेवा केलेली होती आणि ती सेवा आत्ताच संपलेली आहे. त्या सेवेचे व्हिडिओसुद्धा मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण घेऊया स्वामींचं दर्शन. सर्वप्रथम आपण घेऊया औदुंबराचे दर्शन. औदुंबरांचे दर्शन झालेले आहे आणि त्यानंतर आपण हवनकुंडाचे दर्शन घेऊया. बघू शकताय सेवेकरी आहेत केंद्रामध्ये, थोडेसे सेवा झालेले आहेत, बरेचसे सेवेकरी घरी गेलेले आहेत आणि थोडंसं पावसाचं वातावरण झालेलं आहे.
पैसे ते हिशोब चाललाय त्याच्या दोघांचा.
आता आपण स्वामींचं दर्शन घेऊया.
झालं लवकर
मस्त असं स्वामींचं दर्शन लाईव्ह व्हिडिओमध्ये सगळ्यांनी घ्या. छान असा सुंदर स्वामींचा दरबार सजवलेला आहे.
हा, मग दाखव. दाखवलं नसेल तर काय प्रॉब्लेम नाही. प्रतीक झालं.
कालभैरव यांचे सुद्धा सगळ्यांनी दर्शन घ्या.
आत कुठं होतं?
ये लवकर लवकर ये, लवकर ये असं. सरळ ठेवलेस का नाही तर सांगेल. बस इथे. ए थांब रे, एक 5 मिनिट.
हो, आहे आहे, त्या बोलले की
नाही नाही, मी नाही, तुझं तू सांग.
सेवेकरी सेवा करत बसलेले आहेत. ज्यांना ज्यांना वेळ जसा मिळेल तशा पद्धतीने सेवेकरी सेवा करत बसलेले आहेत. कोणी कोणी शांत असे बसलेले आहे.
म्हणजे सवासण होती आणि चूल होती हातामध्ये हे. ओके, म्हणजे याचा अर्थ थोडक्यात तुमच्यावर संकट आहे ना, तुमच्या हातातनं काढून घेतलेलं आहे. अग्नी म्हणजे काय? नष्ट करतो. म्हणजे संकट.